नमस्कार शब्दशक्ती या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत शहापुरात शिवसेनेकडून विजयाचा जल्लोष विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाचे शहापुरात जंगी स्वागत शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य, मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचेच असल्याचा सा ऐतिहासिक निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घेऊन महाराष्ट्रातील राजकारणाला पुन्हा एकदा नवीन कलाटणी दिली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भारतीय संविधान घटनेच्या चौकटीत राहून निर्णय दिल्याने या अभूतपूर्व निर्णयाचे स्वागत करण्यासाठी शहापूर शिवसेनेच्या वतीने एकच जल्लोष करण्यात आला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे तालुकाप्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उपस्थितीत एकमेकांना पेढे लाडू भरवत ढोल ताशाच्या गजरात उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली शंभर दुकाने फिरणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची निष्ठा गेली कुठे अशी घनागती टीका शिवसेनेचे प्रवक्ते आणि माजी उपसभापती नयन फर्डे यांनी यावेळी बोलताना केली हा आमच्या निष्ठेचा विजय असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले तर याप्रसंगी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण कासार नगराध्यक्ष गायत्री भांगरे शिवसेना महिला विद्या माजी उपसभापती पद्माकर वेखंडे कविता भुईर नगरसेवक सचिन तावडे उपतालुका प्रमुख बाळू शिंगोळे नरेश पष्टे किसन निचिते जिल्हा उपसंपर्क प्रमुख दिनेश परतोले अनिता गोष्टे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे संचालक वामन गायकर माजी सभापती निलेश भांडे शिवसेना सहकारी विभागाचे रवींद्र दळवी राजाराम डोंगरे यांच्यासह शिवसेनेच्या महिला आघाडीसह अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवतीर्थावर लक्षणीय उपस्थिती दर्शवली आहे सत्यमेव जयते ज्याप्रमाणे आपण ही भारतीय संविधान आपण मानतोय खऱ्या अर्थाने आपण भाजप आणि सेनेची युती असताना आम्ही एकत्र लढलो आणि ज्या प सर्वसामान्य लोकांनी या संपूर्ण महाराष्ट्र जनतेने हा भारतीय भारतीय प जनता पक्ष आणि शिवसेनेवर विश्वास टाकून सगळ्यांना मतदान केलं होतं परंतु आपण युती केल्यानंतर आपल्या स्वार्थासाठी आपण युती तो युतीची तोडजोड तोडून फोडून आपले विचार गाण ठेवून आपण जर युती दुसऱ्याबरोबर केली आणि आपण सरकार आपण केलं आपल्या स्वार्थासाठी आपल्या स्वतःच्या अगदी स्वस्वार्थासाठी ज्या गोष्टी घडल्या त्याचा खऱ्या अर्थाने भारताची जी संविधानता जी आहे त्यांनी आज निर्णय दिलेला आहे भारतीय लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं आहे हे बहुमत ज्याच्याकडे असतं त्याचा हा पक्ष असतो पक्ष ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही हे पुन्हा एकदा या निर्णयाने दाखवून दिलेलं आहे कारण असं आहे का आपण वारसदार फक्त प्रॉपर्टीचे असतो आहे जे लोक आता आंदोलन करतात सांगतात का वारस वारस कोण अरे विचाराचा वारस कोण असू शकतोय ज्या मुलाचा विचार जर आपल्या वडिलांच्या असतील तर त्याला आपण लादू का ज्या आम्ही आयुष्यभर काँग्रेस आणि शरद पवारांच्या विरोधात लढलोय आमच्या आयुष्यभर आमच्या विरोधात झाले आहेत त्या आम्ही सण करू का आम्हाला कुठलाही मनात एक विश्वास न घेता जी परस्पर तुम्ही युती केली आणि त्या युतीला ही चपराक आहे यापुढे आपल्याला म्हणजे सर्वसामान्य माणसाने किंवा कोणीही जर पक्ष त्याग केला किंवा पक्षाविरोधात काम केलं तर त्याला हा ही मोठी चपराक आहे आपण ज्या युतीमध्ये आपण राहतो त्या युतीचा धर्मशोप बंद पाळला पाहिजे नीती धर्म कर्म याप्रमाणे आपण हे चाललं पाहिजे जे बाळासाहेबांचे हिंदूचा विचार होते जे धर्म विचार होते ते तुम्ही वा तोडून तोडून मोडून स्वतः स्वतःटी जाऊन त्यांच्या मांडीला मांड लावून बसले आणि आपण त्या पक्षामध्ये मुख्यमंत्री बसलात अडीच वर्ष मुख्यमंत्री झाल्यानंतर फक्त पाच ते सहा वेळा तुम्ही मंत्र्यात गेलात बाकी तुम्ही काय केलं हे जनतेला माहिती आहे असा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी बाळासाहेबांच्या विचाराची पत्र घेऊन जो आज लढा दिला त्या लढाई आज संपूर्ण ह्या महाराष्ट्राला मिळणार आहे यश आहे एवढंच मी सांगेन एकनाथ शिंदे साहेब आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात गोरगरिबाचे गरिबाचे कैवारी आहात हे सगळ्यांना माहीत आहे त्याच्यामुळे आपण अजून पुढे जाल असाच चमकत राहाल असा आमचा सर्वांचा विश्वास आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शिंदे साहेब आगे बडो शिंदे साहेब आगे बडो शिवसेनेचा शिवसेनेचा धनुष्य बानाचा मग तुमची निष्ठा नेमकी आहे कुठे आम्ही खरं निष्ठावंत आहोत आम्ही पक्ष आमचा चिन्ह आजपर्यंत आम्ही खरे निष्ठावंत हो। आहोत आणि हे निष्ठावंत शिंदेसाहेबांच्या जोडीला सदैव बघा माझी तालुक शहापूर तालुक्यातील तमाम शिवसेनेकांना शिवसैनिकांना एक विनंती असेल एक हात जोडून विनंती असेल की महाराष्ट्राचं नेतृत्व हे ठाणे एक जिल्ह्याचं एकनाथ शिंदेसाहेब करताय एकनाथ शिंदेसाहेबांचं विशेष प्रेम आपल्या शहापूर तालुक्यावर आहे नगरपंचायत असो किंवा इतर काही गोष्टी असो भरभरून निधी त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी जर आपण गंभीरपणे उभे राहिलो तर शहापूर तालुक्यातील मला वाटत नाही की कोणती समस्या ही आजपर्यंत याच्या पुढेही राहील म्हणून सर्वांना विनंती असेल की हा जल्लोष करता करता प्रत्येकाने शिंदेसाहेबांच्या पाठीशी आपल्या शिवसेनेच्या पाठी खाम गंभीरपणे उभं राहावं ही सर्वांना विनंती करेल जय हिंद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली वृत्तवाहिनी शब्द शक्ती तसेच बातमीला लाईक व शेअर करायला विसरू नका मुख्य संपादक अविनाश कापडने मी निवेदिका दुर्गा गुरुना सोनाली धन्यवाद